सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथील लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास तसेच काउन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, नगर अभियंता सारिका अकुलवार, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, मध्यवर्ती अध्यक्ष खंडू अप्पा बनसोडे, सहाय्यक कामगार कल्याण अधिकारी नितीन साके, गोपीनाथ जाधव, समाधान सकट, सिद्धू तिमीगार, अशोक खडके आदी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर भारताचे थोर नेते कैलासवासी लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त काउन्सिल हॉल येथील आयुक्त कार्यालयात लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.